Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. गवंडीवाडा, अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
विठ्ठलराव जोशी चॅरिटेबल ट्रस्ट संचलित भक्तश्रेष्ठ कमलाकर पंत लक्ष्मण वालावलकर रुग्णालय, सावर्डे, चिपळूण ग्रामीण लोकांच्या आरोग्यासाठी झटत आहे. अद्ययावत अशा मॉडर्न वैद्यकीय सुविधा अल्पदरात कोकणात उपलब्ध केल्या आहेत. 800 बेडने सुसज्ज अशा आंतररुग्ण विभागात अनेक अतिदक्षता विभाग, कार्डियाक सेंटर तसंच टाटा मेमोरियल केंद्राशी संलग्नित कॅन्सर विभाग गेली 20 वर्ष सुरू आहे. केमोथेरपी, कॅन्सर शस्त्रक्रिया आणि हाल्सिओन कंपनीचे लिनियर ॲक्सिलरेटर अशा अनेक सुविधांसह कॅन्सर रुग्णांवरती उपचार होत आहेत. रुग्णांची वाढती संख्या आणि अद्ययावत उपचारांची गरज लक्षात घेऊन आजाराचं सूक्ष्म रूपात असताना निदान व्हावं आणि वेळेत योग्य उपचार व्हावेत म्हणून वालावलकर रुग्णालय, सावर्डे, चिपळूण येथे सेंटर फॉर न्यूक्लिअर मेडिसिन विभागाची उभारणी केली आहे. न्यूक्लिअर मेडिसिन केंद्र एका भव्य इमारतीत उभारलं आहे. ॲटॉमिक एनर्जी रेग्युलेटरी बोर्डच्या सर्व मान्यता या सेंटरला मिळाल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.